एकदा खाल तर परत परत याल. चवीचं खाणार त्याला आम्ही देणार. ओम श्री गुरुमाऊली मसाले. मटणाचा तांबडा पांढरा रस्सा असो की शाकाहारी रस्सा, चटणी फक्त ओम श्री गुरुमाऊलीची. आमच्याकडे शुद्ध तेलात बनवलेली चटणी मिळेल. विविध प्रकारच्या शेवया मिळतील. विविध प्रकारच्या रश्श्यांसाठी लागणारे वाटण मिळेल. आम्ही अत्याधुनिक मशिनरीवर शुद्ध तेलात चटणी बनवतो. विविध प्रकारच्या मसाल्यांसाठी एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता: ओम श्री गुरुमाऊली मसाले सेंटर, विट्याचा राजा कॉर्नर, महात्मा गांधी विद्यालयाजवळ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. आप्पा बाबरांचा झाला कात्रजचा घाट. नगराध्यक्षपदासाठी प्रतिभा अविनाश चोथे विरुद्ध काजल संजय म्हेत्रे. मूळ भाजपा आउट, न्यू भाजपा इन. नगरपालिका निवडणुकीमध्ये आता मोठी उलथापालथ झाली आहे. ओबीसी महिला आरक्षण जाहीर झाल्यापासून भाजपचे अनिल आप्पा बाबर हे त्यांची पत्नी देवता बाबर यांच्या उमेदवारीसाठी प्रयत्नशील होते. नगरपालिकेवर पाटील गटाची एक हाती सत्ता होती. पाटील गटाने भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर नगरपालिका निवडणूक भाजपच्या चिन्हावर लढवणार असल्याचे घोषित केल्यानंतर अनिल आप्पा बाबर व पाटील यांनी एकत्रित तयारी सुरू केली. त्याप्रमाणे अनिल आप्पा बाबर यांना उमेदवारीसाठी शब्द दिल्याचे बोलले जात होते. आप्पा बाबर यांनी सहा नगरसेवक व एक नगराध्यक्षपद या जागांवर आग्रही मागणी केली. अर्ज भरण्याच्या आजच्या शेवटच्या दिवशी मोठ्या घडामोडी घडल्या व अनिल आप्पा बाबर त्यांच्या पत्नी देवता बाबर यांचा नगराध्यक्षपदाचा भारतीय जनता पार्टीकडून अर्ज दाखल न झाल्यामुळे आप्पा बाबर यांचा कात्रजचा घाट झाल्याचे सिद्ध झाले. भाजपचे जुने नेते असूनही त्यांची नगराध्यक्षपदाची उमेदवारी नेमकी भाजपच्या वरिष्ठांनी नाकारली की अन्य कोणी? आता निवडणुकीच्या समीकरणामध्ये मोठे फेरबदल झाले असून अनिल आप्पा बाबर हे नेमकी कोणती भूमिका घेणार याकडे सर्वांच्या नजरा आहेत. देवता बाबर यांनी नगराध्यक्षपदासाठी अपक्ष दाखल केला, तसेच त्यांच्या समर्थकांचीही अपक्ष दाखल झाले आहे.